आपण आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात करतोय भगवती आईच्या मंदिरापासनं, जे आहे धामापूरमध्ये. खूप सुरेख असं मंदिर आहे, पुरातन काळातलं मंदिर आहे. त्याच्या बाजूला एक सुंदरशी अशी मोठं तलाव आहे. त्याची एक छोटीशी कथा पण आहे, ती मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेन. आणि आईचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही आणि इतकं पीसफुल वाटलं मला ते दर्शन घेऊन. ती जी कहाणी आहे ना, जी आता मी तुम्हाला सांगत होती, तिकडची मान्यता आहे, म्हणजे मला इकडेच एका गृहस्थाने सांगितलेली आहे. ह्या देवीचं वैशिष्ट्य असं आहे का पुराण काळात पहिलं खूप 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 वर्षांपूर्वी ह्या गावातली जी लोकं होती त्यांच्या घरी काय कार्य असेल, लग्न कार्य असेल, त्यांना त्याच्यासाठी सोने दागिने काही लागत असेल तर ते देवीकडनं मागून घ्यायचे. त्याच्यासाठी ते परड्यात फुलं घ्यायचे, ह्या मोठ्या तलावात जाऊन ते परडं सोडायचे आणि ते परडं खाली सिंक व्हायचं, म्हणजे बुडायचं, आणि त्याच परड्यात खूपसे दागिने जे त्यांनी मागितलेले असायचे ते वर यायचे. त्या दागिन्यांचा उपयोग झाला म्हणजे त्यांचं लग्न उरकलं, कार्य झालं की ते परत तसेच दागिने घेऊन येऊन ह्याच तलावात विसर्जित करायचे. असं खूप वर्ष चालू होतं. इकडची लोकं खूप सुखात होती त्याच्यामुळे. परंतु काही वर्षांनी असंच एका गृहस्थाच्या मनात थोडंसं लालच आला असेल आणि त्यांनी ही जी प्रथा होती ही मोडली आणि त्यांनी येऊन ते दागिने विसर्जितच केले नाही. त्यामुळे देवी थोडीशी रुसली. आई आहे ती थोडीशी रुसणारच, आणि मग शिक्षा म्हणून ती सगळ्यांना दिली. ही प्रथा बंद झाली. परडं ठेवलं, सिंक व्हायचं, पण त्याच्यात परत कधी दागिने आले नाही. काही लोकांमुळे सगळ्यांना शिक्षा मिळतेच, तसंच झालं इकडे पण. आता थोडा वेळ आम्ही इकडे ह्या तिच्याच सानिध्यात बसतो आणि मग आम्ही आमच्या पुढच्या Location वर जाणार आहोत. तिकडे आपण परत भेटूया. त्यापर्यंत सबस्क्राईब करा या चॅनलला केलं नसेल तर, आणि लाईक पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच करा.
नमस्कार, आपण आपल्या दुसऱ्या Location वर आलो आहोत, श्री कासरटका महापुरुष देवस्थळ. आणि इकडची अशी मान्यता आहे का हे खूप जागृत देवस्थळ आहे. इकडे कुठलीही आपण इच्छा किंवा आपलं नवस बोललो आणि ते पूर्ण नाही झालं असं होतच नाही. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, खूप लोकांनी बाळासाठी नवस बोललेले आहेत, तर पाळणे लावलेले आहेत, घरासाठी बोललेले आहेत, घरं लावलेली आहेत, गाडीसाठी, लग्न कार्यासाठी तर बांगड्या लावल्या आहेत. माझं फक्त एवढंच मागणं आहे या देवाकडे का जगातल्या सगळ्या चुकीच्या लोकांना सद्बुद्धी दे, आपल्या मुली, बहिणी, आया सगळ्या सुरक्षित राहू दे. आताच्या काळात त्याची खूप गरज आहे. तर माझं हेच नवस आहे देवाकडे, असं झालं तर मी परत येईन तुझ्या दर्शनास. आपण आपल्या तिसऱ्या Location वर आलो आहे. ह्या जागेला बोलतात देवाचा डोंगर. हे आहे मच्छिंद्रनाथ, जे नवनाथ पंथातले सर्वात पहिले नवनाथ होते ते मच्छिंद्रनाथ, त्यांचं स्थान आहे हे. आपल्या वेतोबाच्या दर्शनाच्या वेळेस तिकडच्या गुरुजींनी जे उल्लेख केलेला का ते स्थान मच्छिंद्रनाथांच्या शाबरी मंत्राने च्या आशीर्वादाने स्थापन झालेलं होतं, ते मच्छिंद्रनाथ हे. इकडे आपल्याला गुरुजींनी त्याची खूप माहिती दिली आहे का कसं भद्रकाली देवी बरोबर त्यांचं युद्ध झालं, मग त्या युद्धात त्या परास्त झाल्या, त्यानंतर महादेव प्रकट झाले आणि मग त्यांची स्थापना इकडे कशी झाली, ही सगळी माहिती गुरुजींनी आपल्याला दिलेली आहे. म्हणजे असं खरंच देवाचा डोंगर जे बोलतात ते जे फिलिंग यायला पाहिजे ते फिलिंग येतं. इकडे एक वेगळीच अनुभूती होते, एकदम पॉझिटिव्हिटी, म्हणजे असं असं भरून येतंय, इतकं ते सुंदर इमोशन आहे तो.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
नमस्कार, मी प्रमोद प्रभाकर सावंत. या स्थानाचे निर्मिती श्री मच्छिंद्रनाथ तपोभूमी म्हणून बोलली जाते. मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, आंबलपाट, कुडाळ, सिंधुदुर्ग. हे स्थानाची महिमा नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये पूर्ण सहाव्या अध्यायामध्ये या स्थानाचं पूर्ण वर्णन केलेलं आहे. ते हे स्थान जिथे मच्छिंद्रनाथ, शिवशंकर आणि कालिका माता 3 दिवस 3 रात्र त्यांनी ह्या स्थानामध्ये वास्तव्य ठेवलेलं आहे.
जेव्हा मच्छिंद्रनाथांचा जन्म झाल्यानंतर सर्व दैवतांना त्यांनी प्रसन्न करत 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 जिथे कालिका माता जिथे निद्रास्थानात बसलेली होती, जिथेच कुडाळ प्रांती आडूळ गावामध्ये जिथे ग्रंथाचा उल्लेख केलेला आहे कुडाळ प्रांती आडूळ गाव, काही कारणास्तव गावाचं नाव फेरबदल करण्यात आलेलं आहे. आडूळचा अंबलपाड करण्यात आलेलं आहे. ते हे आता अंबलपाड म्हणून नाव लौकिक आहे. तिथे कालिका माता वास्तव्याला बसलेली असताना तिथे मच्छिंद्रनाथ प्रगट झाले. मच्छिंद्रनाथांनी कालिका मातेला आवाज दिला की माते मला दर्शन दे. तेव्हा कालिका माताची निद्राभंग झाली आणि कालिका माताने पुन्हा रुद्र अवतार धारण करून त्यांनी मच्छिंद्रनाथांना युद्धाची पुकारणी केली. तेव्हा त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध झालं. दोन्ही दैवत महा हे असल्यामुळे जास्ती दोघांचंही वास्तव्य मोठं असल्यामुळे दोघांमध्ये खूप घनघोर युद्ध झालं. शेवटी कालिका अस्त्र हे मोठं शंकराचं अस्त्र असल्यामुळे दोघांमध्ये घनघोर युद्धामध्ये सर्व दैवत भयभीत झालेले. ह्या दोघांमध्ये जिंकणार कोण आणि पराजय कोण होणार? शेवटी नाथांकडे वाताकर्षण अस्त्र जे दत्तगुरूंनी पहिल्यांदाच मच्छिंद्रनाथांना दिलेलं, त्याचं प्रत्युत्तर इतर कुठल्याही दैवतांकडे त्याचं प्रत्युत्तर नसल्यामुळे मच्छिंद्रनाथांनी तो भस्म काढला, वाताकर्षण अस्त्र म्हटलं आणि ते एक वाताकर्षण अस्त्राचा मंत्राचा भस्म कालिका मातेवर त्यांनी फेकला. तेव्हा ती कालिका माता मूर्छित पडली. कालिका माता मूर्छित पडते वेळी तिने महादेवाचा नामस्मरण केलं की महादेवा आता माझं काही खरं नाही, म्हणून महादेवावर तो आवाज जाऊन कैलासावर आदळला. तेव्हा महादेव तिथे जागृत होऊन या स्थानावर आले आणि बघितलं तर आपली कालिका माता निद्रा अवस्थे मूर्छित अवस्थेत होती. तेव्हा मच्छिंद्रनाथांना त्यांनी बघितलं आणि मच्छिंद्रनाथांना सांगितलं हे काय झालं. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्यांना सांगितलं मी कालिका मातेला प्रसन्न करून घेण्याच्या हेतूने आलो. जी शाबरी विद्या मी लिहितो आहे त्या शाबरी विद्येसाठी मला तिचं सहकार्य हवं आहे, याच्यासाठी मी तिला प्रसन्न करून घ्यायला आलो, पण तिने माझ्याशी युद्ध पुकारणी केली आणि युद्धात ती पराजित झालेली आहे. त्याच्यामुळे तिच्याकडे जे कालिका अस्त्र आहे ते कालिका अस्त्र तिने मला प्रदान करावं ही माझी तुम्हाला इच्छा व्यक्त करतो. तेव्हा महादेवानी मच्छिंद्रनाथांना वचन दिलं, ठीक आहे, तुला जे काही शाबरी विद्येसाठी कालिका माते जे काही सहकार्य लागणार ते मी तुला देतो, प्लस तिच्याकडे जे काही कालिका अस्त्र आहे ते मी तुला प्रदान करून देतो, फक्त तिला जागृत कर. कारण का ते वाताकर्षण अस्त्र काढून घेण्याची शक्ती फक्त मच्छिंद्रनाथांकडे, इवन ब्रह्मा विष्णू महेश्वर पण ते अस्त्र काढून घेण्याचं त्यांच्याकडे सामर्थ्य नव्हतं, फक्त दत्तगुरु आणि मच्छिंद्रनाथ. तेव्हा महादेवानी मच्छिंद्रनाथांना आदेश दिला की तिला जागृत कर. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी ते वाताकर्षण अस्त्र त्यांच्याकडून काढून घेतलं, तिच्या अंगामध्ये पूर्ण रुतलेलं ते काढून घेतलं आणि भस्म काढून संजीवनी मंत्र म्हटलं आणि तिला जागृत केलं. जागृत केल्यावर कालिका माता जागृत झाली. बघितलं तर महादेव आपला आराध्य दैवत आपल्या समोर आहे. तेव्हा महादेवाच्या ती पायाशी गेली कालिका मातांनी सांगितलं की असं असं आहे. तेव्हा महादेवानी कालिका मातेंना सांगितलं की कलियुगामध्ये दत्तगुरु आणि नवनाथांची निर्मिती केलेली आहे, त्यातला हा पहिला अवतार आहे मच्छिंद्रनाथ. कारण का जेव्हा तुळशी मातेने विष्णूला शाप दिला की तुम्ही कलियुगामध्ये सर्व दैवत जाऊन पाषाण स्वरूपात जाऊन बसणार, तर हे कलियुग सांभाळणार कोण? त्याच्यासाठी दत्तगुरु आणि नवनाथांची निर्मिती केली. जर तुम्ही कुठल्या देवस्थानात गेला तर तुम्हाला हे सर्व दैवत पाषाण स्वरूपात दिसणार, फक्त नवनाथ आणि दत्तगुरु एक तर तुम्हाला प्रतिमा स्वरूपात दिसणार अथवा तुम्हाला पाषाण हे मूर्ती स्वरूपात दिसणार.
हो.
कारण काय ते संजीवन आहेत, दत्तगुरु आणि नवनाथ हे संजीवन आहेत.
हो.
कारण काय हे सर्व नवनाथ आहे ते अयोनी संभवमधून निर्माण झालेले आहेत. जसं मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरातून झालेले आहेत, गोरक्षनाथ गोवरातून झालेले आहेत, कानिफनाथ हत्तीच्या कानातून झालेले आहेत, जालिंद्रनाथ हवनकुंडातून निर्माण झालेले आहेत.
मच्छीच्या होतात. हां. गौर कानातनं, हत्तीच्या कानातनं आलेले आहेत. हो.
असं नवनाथांची जी आहेत हे अयोनी संभवमधून निर्माण झालेले आहेत. जसं मारुती हे संजीवन आहेत तसंही पूर्ण नवनाथ हे जे आहेत ना ते अयोनी संभवमधून आहेत आणि ते अजूनही भ्रमंती करतायत.
संजीवन. संजीवन.
अजूनही कलियुगामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. जसं दत्तगुरु जेवणासाठी कोल्हापूर क्षेत्रामध्ये भिक्षुका मागून आपला उदरनिर्वाह करतायत, भिक्षुका मागतायत, तसं हे नवनाथांचं भ्रमंती प्रत्येक अख्ख्या जगामध्ये आहे.
हां, हां. हो, हो.
त्यातला हा मच्छिंद्रनाथ हा पहिला अवतार जो देवीला प्रसन्न करून घेण्याच्या हेतूने आला आणि ते युद्ध झाल्यानंतर त्यांचा सामोपचार इथे झालेला आहे.
हां. हां.
इथे स्वतः कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर 3 दिवस त्यांचं 3 दिवस 3 रात्र इथे वास्तव्य आहे. या स्थानामध्ये जे कालिका माताकडे असलेलं कालिका अस्त्र मच्छिंद्रनाथांना प्रदान केलं आणि जी शाबरी विद्या सप्तशृंगीच्या गडाच्या समोर जो मच्छिंद्रनाथांचा गड आहे तिथे त्यांनी ती सप्तशृंगी शाबरी विद्येस सुरुवात केली.
हं. हां. हां.
ती शाबरी विद्या मच्छिंद्रनाथांकडून कालिका माता आणि महादेवांनी त्यांच्याकडून वदवून घेतलं. ते हे स्थान मच्छिंद्रनाथ, कालिका माता आणि शिवशंकर हे ते स्थान आहे.
हं.
इथे मच्छिंद्रनाथ तपोभूमी म्हणून संबोधलं जातं आणि पूर्वरत 100-150 वर्षापूर्वी देवाचा डोंगर म्हणून संबोधला जायचा.
हो, हो.
पण तत्पूर्वी कोणाला माहित नव्हतं की ह्या स्थानाची महिमा काय आहे, हे स्थान कुठल्या दैवताचं आहे हे कोणालाच माहित नव्हतं. जेव्हा गगनगिरी महाराजांनी आमच्या आजोबांना कैलासवासी अनंत महेश्वर सावंत यांना त्यांनी आदेश दिला की तू ज्या गावामध्ये राहतोयस त्या गावामध्ये नाथांचं स्थान आहे जिथे कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर 3 दिवस 3 रात्र त्यांनी वास्तव्य ठेवलेलं आहे, तू तिथे जा आणि तुझी सेवा कर.
हां. हां. हं.
तत्पूर्वी कुडाळ ग्रामपंचायतने पाण्याचा प्रकल्प केला. इथे जवळपास डोंगर हाच, पाणी घ्यायचं या नदीतून आणि बाहेरचं तलाव आहे तिथून आणि ते हे करायचं, शुद्ध करायचं आणि कुडाळ सिटीला पाणी हे करायचं.
हां. हां. हां, हां.
तेव्हा हा जवळपास डोंगर त्यांनी निवडला.
हां.
देवमूर्ती कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनीही 1980 ला इथे खोदकाम चालू केलं.
हां.
खोदकाम चालू होत असताना ध्वनी निर्माण व्हायचे, याचे 150 फीट लंबा जाव सर्प दिसायचं. खोदकाम करून गेलं की दुसऱ्या दिवशी भरून जायचं, भिंत उभी केली ती क्रॅक पडायची, असे काही ना काहीतरी व्यत्यय निर्माण व्हायचे. मग तेव्हा त्यांनी चौकशी केली की हे असे असे व्यत्यय येत आहेत आमच्या कार्यामध्ये. तेव्हा त्यांना सापडलं की इथे कुठल्या तरी दैवताचं हे आहे, वास्तव्य आहे.
हं. स्थान आहे.
तेव्हा त्यांनी कुडाळ ग्रामपंचायतीला कळवलं आणि सांगितलं की तिथे होणं शक्य नाहीये, ध्वनी निर्माण होत आहेत, याचे 150 फीट लंबा जाव.
काय करायचं? तेव्हा मग त्यांनी कुडाळ ग्रामपंचायतीने त्यांना सांगितलं, तसं ध्वनी निर्माण होत असेल तर तुम्ही 150 फूट खालती मोजणी करा आणि ते खाली जाऊन तुमचं कार्य करू शकता. तेव्हा त्यांनी ते कार्य केलं. मग त्याच्यानंतर 1980ला कैलासवासी अनंत महेश्वर सावंत माझे आजोबा 1980ला पुन्हा गावी त्यांनी गगनगिरी महाराजांची भेट घेतलेली 1980ला.
हां.
तेव्हा गगनगिरी महाराजांनी त्यांना आदेश दिला की तुझ्या गावामध्ये नाथांचं स्थान आहे, तिथे जा आणि तुझं कार्यरत कर, तुझी ती सेवा तिथे कर.
हां. हां.
मी तत्पूर्वी जाऊन आलेलो आहे तिथे, तिथे झेंडा रोवून आलेलो आहे, तुला भेटेल की नाही मला माहित नाहीये, पण तू शोध घे आणि तुझी सेवा तिथे चालू कर. तेव्हा त्यांनी कैलासवासी अनंत महेश्वर सावंत यांनी या स्थानाची उत्पत्ती केलेली आहे. त्यांची प्रतिमा तिथे आहे.
हां.
त्यांनी ही स्थान म्हणजे तेव्हा काहीही नव्हतं, तेव्हा काहीही नव्हतं. एक छोटंसं त्यांनी झोपडं निर्माण केलेलं आपल्या माड्याच्या झाडाचं झावळ्याचं त्यांनी, आणि त्यांनी तिथे सेवा चालू केलेली आहे आणि ती सेवा त्यांनी 2013 पर्यंत अखंड चालू राहिलेली आहे.
हां.
आणि त्यांचे आता मुलगे श्री प्रभाकर अनंत सावंत, वडील, माझे वडील, ते आता इथे अधिपती आहेत या स्थानाचे.
तुमचे वडील. हां, हां.
आणि त्यांचा मी मुलगा प्रमोद प्रभाकर सावंत, ही तिसरी पिढी आमची इथे कार्यरत आहे. <coughs> हे कुठं इथे कुठल्याही प्रकारची ट्रस्ट वगैरे नाही आहे. आमचं कुटुंबच हे मंदिर म्हणजे आमच्यासाठी हे देवघर आहे, आजोबांनी निर्माण केलेलं. आमचंच कुटुंब हे पूर्ण सांभाळ करतं, सेवा करतं. इथे येणाऱ्या जणांची सेवा इथे जास्तीत जास्त पारायणाला, नामस्मरणाला इथे जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं.
इकडे गुरुवारी भंडारा पण असतो ना?
दर गुरुवारी इथे 500 ते 600 माणसांचा भंडारा केला जातो. इकडचं नियमित कार्यक्रम पहाटे 6 ते 8 मध्ये पूजा केली जाते ह्या स्थानाची. त्यानंतर धूप आरती असते. त्यानंतर 12:30 ते 1 महाआरती केली जाते. मग महानैवेद्य अर्पण केला जातो. बाकीच्या दिवशी जे कोण 15-20 जण असतील त्यांना महानैवेद्य अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे सायंकाळी 6 ते 8 मध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या 40व्या अध्यायाचं वाचन केलं जातं, हरिपाठ केलं जातं, पसायदान केलं जातं, मारुती हनुमान चालीसा केली जाते. आणि रात्री 8 ते 8:30 महाआरती करून मग जे सेवक असतात की इकडचे जे सेवक आहेत त्यांचं जेवणाचा कार्यक्रम केला जातो. असं हे स्थान आहे. त्याचप्रमाणे दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र आणि नाथांचा एक सोहळा आहे धर्मनाथ बीज जयंती, हे 4 मोठे उत्सव या स्थानातले.
हां.
लाखोने भक्त येत जात असतात. परदेशातून भक्त पण येऊन इथे दर्शनाला येतात. अख्ख्या जगातील, अख्ख्या भारतातील लोक इथे येऊन दर्शन करतात, कारण की ही नाथांची पवित्र भूमी म्हणून संबोधलं गेलेलं आहे. मच्छिंद्रनाथ तपोभूमी या स्थानामधून कुडाळ ST stand वरून 1 ते 3 ते 4 किलोमीटरवर असलेलं स्थान आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन वरून एक 5 ते 6 किलोमीटर वरून असलेले हे स्थान आहे. मच्छिंद्रनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, अंबलपाड, कुडाळ, सिंधुदुर्ग संपर्क प्रमोद प्रभाकर सावंत 9833218721 हा दूरध्वनी क्रमांक आहे. ज्या भाविकांना इथे पारायण म्हणा किंवा नामस्मरण म्हणा किंवा निवांत येऊन सेवा करायची असेल किंवा कोणालाही इथे नामस्मरण जप तप करायचं असेल तर त्यांनी कृपया अवश्य भेट द्या. आणि ह्या ताई पुढे आपल्याला या स्थानाबद्दल माहिती देतील.
धन्यवाद.
आणि जिथे भद्रकाली, जिथे कालिका मातेने वास्तव्य ठेवलेलं आहे ती आमची ग्रामदैवत भद्रकाली, ह्या मार्फतच तुम्हाला त्याची प्रतिमा किंवा तेथील त्या देवीचे तुम्हाला दर्शन होऊन जाईल. ते दर्शन सर्व भक्तगणांना दाखवा. आणि
डेफिनेटली आम्ही इकडनं खाली जाणारच आहोत.
हो हो हो, भद्रकालीचं मंदिर आहे, तिथे कालिका मातेने आपलं वास्तव्य ठेवलेलं आहे. तिथे रिजूपासन आहे कालिका मातेचं, त्याची प्रतिमा आहे इथे 2 नंबरला.
हां. हां. हां.
तुम्ही जेव्हा तिथे जाल तेव्हा त्या भक्तजनांना त्या स्थानाचं पण तिथे महिमा याच्यामध्ये मी वर्णन केलेलाच आहे, फक्त त्याची प्रतिमा, त्याचा व्हिडिओ त्यांना दाखवा.
हां. हो. हो. डेफिनेटली.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद गुरुजी. तुमची सेवा खरंच पिढ्याने पिढ्या चालू आला येत गेली आहे आणि I think पुढच्या तुमच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्या हीच सेवा करत असणार आहे. खूप मोठं कार्य करताय तुम्ही. धन्यवाद ह्या माहितीसाठी.
नक्की नक्की. आणि सर्वांना माझ्याकडून विनंती तुम्हीही करा की जे नाथ भक्त असतील, जे दत्त भक्त असतील, जिथे इथे पारायण येऊन करायचं असेल, इथे कुठल्याही प्रकारचं शुल्क घेतलं जात नाही.
हां. हां.
यथाशक्ती काही असेल ते अर्पण केलात तरी चालेल. असं कुठलं शुल्क नाही बाबा पारायण करण्यासाठी इथे काही शुल्क आकारलं जातं. यायचं, आपली सेवा करायची, पारायण करायचं, इथे जी काही सेवा असेल ती सेवा करायची आणि जायचं, बस.
हे तुमची एकदम अशी सेल्फलेस सेवा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही धन्यवाद बोलतो तुम्हाला. आता आपण आलेलो आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनवर. गुरुजींनी जे आपल्याला सांगितलेलं महाभद्रकाली मातेचं मंदिर, तेच हे. हेच ते स्थान आहे जिकडे त्यांच्यामध्ये आणि मच्छिंद्रनाथांमध्ये युद्ध घडलेलं. ही ती युद्धभूमी आहे.
हे आहे मसुरे गावात असलेलं भराडी आईचं अंगणेवाडी, ज्याच्या यात्रेला लाखोच्या संख्येने दरवर्षी भाविक भेट देत असतात. आम्ही ह्याच इकडे मालवणात आलेलो तर इकडे आम्ही पण दर्शन घेतलं आणि ह्या दर्शनाने आम्हाला खूप बरं वाटलं. आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज कमेंट्समध्ये लिहा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल अजून पण तर प्लीज सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी खूप असे वेगवेगळ्या ठिकाणाचे, वेगवेगळ्या रेस्टॉरंट्सचे, वेगवेगळ्या ॲडव्हेंचर्सचे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत आणि ते आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचे आहेत. त्याच्यासाठी आम्हाला सबस्क्रिप्शनची खूप गरज आहे. So please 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 subscribe करा. Thank you. Till then stay safe आणि आनंदी राहा आणि मला भेटा पुढच्या व्हिडिओत. Take care. Bye.